राजापूर फाट्याजवळ नवापूर नाशिक बसचा अपघात. सविस्तर वृत्त. काल रात्रीच्या सुमारास राज्य परिवहन महामंडळाची बस क्रमांक MH 20 BL 4122 Navapur Nashik महामार्गावर धावत असताना चालकाचे गाडीवरील नियंत्रण सुटल्याने बस चालकाने ट्रॅक्टर क्रमांक MH 18 N 8459 याला मागून धडक दिल्याने हा अपघात झाला. यात कमीत कमी 21 ते 22 प्रवासी, सहचालक, वाहक जखमी झाले. जखमी सटाणा ग्रामीण रुग्णालयात तसेच सटाणा येथील अपेक्स हॉस्पिटल आणि सिम्स हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी पाठवण्यात आले. सदर पंचनामा ताहाराबाद पोलीस ठाण्याच्या अंतर्गत करण्यात आला. या भीषण अपघातात चालक श्री दिनेश श्रावण कुवर, वय 40, राहणार कोकणगाव साक्री यांचे दात ओटांमध्ये घुसले असून हाताला खरचटले, छातीला उजव्या बाजूला पोटामध्ये मार बसला असून उपचाराकरिता पिंपळनेर येथे हलविले जाऊन त्यांच्यासोबत त्यांचे लहान बंधू उपस्थित आहेत आणि वाहक श्री शिवाजी सोमा बागुल, वय 45, राहणार आंबापाडे यांच्या डोक्याला जखम झाली. नाकाला, जबड्याला, पायाला मोठ्या प्रमाणात मुकामार लागला असून उपचारासाठी अपेक्स हॉस्पिटल सटाणा येथे दाखल केले. थेट राजापूर फाट्याहून सहसंपादक अनिल बोराडे.
देवरे, गाव देऊर. माझा ऊस तोड चालू आहे. 1 वाजता ट्रॅक्टर देऊरून भरून निघाले. नेर पिंपळ, नेर साक्री पिंपळ सेलबारी चढून 7-7:30ला एक ट्रॅक्टर मागे एसटी येऊन ठोकून दिला.
कुठे झालं? कुठे झालं?
इथं स्पॉट आज आहे ना.
नाव?
जसं झालं.
कुठे कसं झालं?
हो.